नमस्कार, GARJA RAIGAD साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. संजय म्हात्रे व सुजाता डाकी यांना शेका पक्षाचा जाहीर पाठिंबा. शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस तथा माजी आमदार जयंतभाई पाटील यांनी पेणमध्ये भेट दिली असता नगरविकास आघाडीचे उमेदवार संजय म्हात्रे आणि सुजाता डाकी यांना शेतकरी कामगार पक्षाचा जाहीर पाठिंबा दिला असून संजय म्हात्रे व सुजाता डाकी यांना निवडून द्यायचे आहे असे आदेश कार्यकर्त्यांना दिले आहे. यावेळी संजय म्हात्रे यांनी पुष्पगुच्छ देऊन माजी आमदार जयंतभाई पाटील यांचे स्वागत केले. यावेळी माजी नगराध्यक्ष गुरुनाथ मांजरेकर, माजी नगरसेवक प्रकाश शिंगरुद, गणेश पवार, नरेश गुजर, रवींद्र जाधव, सिद्धार्थ म्हात्रे आदी उपस्थित होते. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी GARJA RAIGAD साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.